मोठी बातमी आहे. बीसीसीआयनं आयसीसीकडे पाक क्रिकेटपटूंची तक्रार केल्याची माहिती समोर येते. साहिबजादा फरहान आणि haris rauf विरुद्ध भारतानं तक्रार केलेली आहे. फरहाननं अर्धशतक पूर्ण होताच बॅटनं ए के फोर्टी सेवन चालवल्याची ॲक्शन केलेली होती, तर हॅरिस रौफनं जेट विमान पाडल्याची ॲक्शन केलेली होती. आशिया चषकातल्या सामन्यादरम्यान पाकचं आक्षेपार्ह वर्तन समोर आलेलं होतं आणि रौफ आणि साहिबजादानं आरोप नाकारल्यास या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होऊ शकते. आयसीसीचे रेफरी richie richardson यांच्यासमोर या सगळ्या प्रकरणाची सुनावणी होण्याची शक्यता आहे. तर भारतानं या सगळ्या प्रकाराची गंभीर नोंद घेतलेली आहे आणि आयसीसीकडे तक्रार केलेली आहे. साहिबजादा फरहान आणि haris rauf या दोन क्रिकेटपटूंच्या विरोधात, पाकच्या या दोन क्रिकेटपटूंच्या विरोधात आता बीसीसीआयनं आयसीसीकडे तक्रार केलेली आहे. भारत आणि पाकिस्तान या दोन संघांमध्ये झालेल्या सामन्यादरम्यान पाकच्या खेळाडूंनी आक्षेपार्ह वर्तन केलेलं होतं, तर त्याची नोंद आता बीसीसीआयनं घेतलेली आहे. ते व्हिडिओ व्हायरल झालेले होते, त्यावरनं संतापाची लाट उसळलेली होती आणि आता आयसीसीकडे या सगळ्या प्रकाराची तक्रार करण्यात आलेली आहे. त्यामुळे पाकिस्तानच्या या क्रिकेटपटूंवर काय कारवाई होणार हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. पाकिस्तानचे दोन्ही खेळाडू त्यामुळे अडचणीत येण्याची शक्यता आहे.